Mukta, हे काय?
काय म्हणजे आज एकादशी आहे, हा फराळ आहे आपला.
फराळ?
मुक्ते, एकादशीची वारी घाल बाई.
आजी, कधी आला वारीहून? घ्या.
कसा दिसते हो.
बाबांनी जाताना हे पत्र लिहून ठेवलंय. हसलात का दादा?
ज्ञाना, हे वाचिक पंडित काय आम्हाला शुद्धीपत्र देणार? ग्रंथातल्या जुरळांसारखी यांची अवस्था. ते ज्ञानी नाहीत, ज्ञानी असल्याचा आव आणणारे भोंदू आहेत.
दादा, कसं बोलताय? ते ज्ञानपीठाचे अधिपती आहेत. समाज मानतो, आपणही त्यांचा आदर करायला हवा.
आदर कुणाचा करावा ज्ञाना? आदर करावा असं कोणतं प्रायश्चित्त दिलंय त्यांनी आईबाबांना?
दादा, ती देखील माणसंच आहेत ना? आईबाबांची शेवटची इच्छा म्हणून तरी आपण पैठणला जाऊया.
कशासाठी?
शुद्धीपत्र आणायला हवं.
अशुद्धांनी शुद्धीपत्र द्यायचं.
दादा, ते धर्म अधिकारी आहेत.
ते धर्म मारेकरी आहेत ज्ञाना, ते काय आम्हाला शुद्धीपत्र देणार?
दादा, ते कोणीही असले तरी आपण धर्माचरण सोडून चालणार नाही. आईबाबांची इच्छा म्हणून तरी जाऊ.
धर्मसंकल्पना बदलायला हव्यात ज्ञाना. या ग्रंथांमध्ये दडपलेला धर्म मोकळा करायला हवा.
दादा, आपण समाजाभिमुख व्हायला हवं. समाजाचा आदर करायला हवा. मार्गाधारे वर्तावे, विश्व हे मोहोरे लावावे, अलौकिक न होवावे लोकाप्रती, तरच आपलं म्हणणं लोक मान्य करतील. दादा, तुम्ही मार्ग दाखवा, मी अंगीकारेन.
कोण रे तुम्ही?
पांथस्थ आहोत, पाणी हवं होतं, खूप तहान लागलीये.
या ना या बाळांनो, आत या या. कुठले रे तुम्ही?
आम्ही आळंदीचे.
आळंदीचे? म्हणजे ब्राह्मण भिक्षुक आहात का?
जन्माने ब्राह्मण, प्राक्तनाने शूद्र ठरवले, म्हणून भिक्षुक झालो.
दादा,
म्हणजे मी नाही समजले.
आमच्या वडिलांनी संन्यासाश्रमानंतर गृहस्थाश्रम स्वीकारला. त्यामुळे समाजाने आम्हास बहिष्कृत केले.
म्हणजे vitthal पंता?
होय, ते आमचे वडील.
हा?
ग्रंथाधार घेऊन मी धर्मसभेपुढे गेलो होतो, पण फार उशीर झाला होता. त्याआधीच त्या सात्विक माणसानं देवाची आज्ञा समजून देहार्पण केलं होतं. लेकरांनो, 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 तुमच्यावर अन्याय झाला ही गोष्ट खरी आहे. मी मी तुम्हाला शास्त्राधार देईन, तो घेऊन तुम्ही धर्मपीठापुढे जा. तुम्हाला शुद्धीपत्र हे द्यावंच लागेल. तुमच्या तुमच्या मुंजी व्हायलाच हव्या. vitthal पंतांसाठी काही करू शकलो नाही. हा हा विषाद तरी कमी होईल. पोरांनो, पोरांनो, स्वतःला पोरके समजू नका. हे हे घर तुमचंच आहे, तुमचंच आहे हे घर. या या लेकरांनो, या.